माझं नाव सुनीता किरण भवर. मी एकोणावीसशे एक चौऱ्याण्णवमध्ये माझं बी एस सी क्लिअर झालं आहे. माझे मिस्टर पुण्याला चीफ इंजिनियर म्हणून विघ्नहर शुगर फॅक्टरीमध्ये सर्व्हिसला आहे आणि माझा मुलगा पण बाहेर परदेशामध्ये मलेशियाला वगैरे एक्सपोर्टर आहे. पण माझं पूर्वजात माझ्या माहेरपासून शेती होती, त्याच्यामुळे मला शेतीमध्ये खूप इंटरेस्ट होता. मग मुलांचं शिक्षण वगैरे झालं, सगळं सेटल झालं, तर मग मी माझी इच्छा झाली की बा आपण गावाकडं जाऊन आपण काहीतरी सुधारणा करावी, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून आपण स्वतः काहीतरी करावं, म्हणून मी शेतीत येण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांचा पण मला खूप सपोर्ट असतो. ते दर शनिवारी रविवारी वगैरे येतात, काही असलं नसलं त्याची सगळी मला मदत माझा मुलगा, माझे मिस्टर, माझा भाऊ वणीला असतो, काही भाऊ नाशिकला असतात, ते पण मला सगळे सपोर्ट करतात. सुरुवातीला मी जेव्हा इथे शेती करायला आले तेव्हा मला बऱ्याच अडचणी आल्या या शेतीमध्ये, कारण ही काहीच डेव्हलप नव्हती ही शेती. मला पूर्ण ही शेती सगळी ओढून वगैरे सगळी ट्रॅक्टरनी सगळी तयार करून इथं पोयटा वगैरे टाकून सगळी तयार करायला लागले आधी सुरुवातीला. तेव्हा मला बराच त्रास झाला, पण मग मी त्रासावर त्याच्यावर मात करत मजुरांशी मजुरांशी वगैरे ओळख करून गावामध्ये असं व्यवस्थित कामाला मजूर वगैरे लावून मग ते केलं. नंतर मग मी लेडीज असल्यामुळं मला रात्रीची मोटर चालू करता येत नव्हती. मग मी एम एस सी बीच्या साहेबांना भेटून आणि मग इथं मी ती सोलर लाईट घेतली. सोलर लाईट घेतल्यानंतर मग मला पाण्याचा प्रॉब्लेम यायला लागला. मग मी पाण्यासाठी शेततळ्याचं अनुदान केलं कृषी खात्याकडं आणि त्यांच्याकडून मग मी माझ्या शेतामध्ये शेततळे केले. आणि त्याच्यात माझी पूर्व म्हणजे आमची पूर्वीची एकत्रमधली आमची जा इथं धरणावरून पाईपलाईन आहे, ते पाईपलाईनचं पाणी मी याच्यात सोडलं आणि मी आता वेल डेव्हलप तेरा एकर शेती करते. रात्रीची लाईट वगैरे यायची ना निम्म्या रात्री वगैरे, तर मग मला इथं मोटर चालू करायला प्रॉब्लेम यायचा. मग प्रॉब्लेम यायचा, मग त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढायचं म्हणून मग मी हे सोलरचं हे केलं आणि मग हे सोलर बसून घेतले. हे सोलर याच्यावर माझी पाच एच पीची मोटर रात्रंदिवसाची चालते, त्याच्यामुळं मला माझा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला. मग जी महिला शेती शेती करते त्यांनी जर असे वे वेगवेगळे प्रयत्न केले, चांगल्या प्रयत्नातून शेती केली तर महिला पण पुढं जाऊ शकता. किंवा असं काही नाही बा पुरुषच शेती करेल आणि महिला करणार नाही, असं काही नाही. महिला पण मग सगळ्या गोष्टीला तोंड दिलं, प्रत्येक गोष्ट जर आपण ॲडजस्ट केली तर सगळ्या गोष्टी आपल्याला पण करता येतात.